नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Maharashtrian Kitchenमध्ये. आज आपण पाहणार आहोत मोकळे, सुटसुटीत, मऊ, लुसलुशीत असे चिवट न होता, लगदा न होता कांदा बटाटा पोहे. चला तर मग साहित्य आणि कृती पाहून घेऊया. येथे पोहे बनवण्यासाठी बारीक असलेले जाड पोहे घेतले आहेत. एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून पातळ काप करून घेतले आहेत. 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. एक मूठभर शेंगदाणे घेतले. 3 चमचे ओल्या नारळाचा चव घेतलाय. एक मोठी वाटी पोहे घेतले. थोडासा कढीलिंब घेतलाय. एक कांदा बारीक चिरून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता आपण पोहे धुवून घेऊया. हे पोहे अलगद हाताने धुवून घ्यायचे आहेत आणि लगेचच यातले पाणी काढून टाकायचे आहे. पोहे जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाहीत, ते लगेच भिजतात. जास्त वेळ पाण्यात ठेवले तर त्याचा मऊ लगदा होतो, म्हणून पोह्यांमधले पाणी पूर्णपणे लगेच काढून टाकायचे आहे. कढईमध्ये एक मोठा डाव तेल घातले आहे. तेल गरम झाले की शेंगदाणे घालूया. शेंगदाणे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तळले जातात. खमंग खरपूस असे हे शेंगदाणे आता तळून झाले आहेत. ते आता काढून घेत आहे. कढईमध्ये आहे त्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरी टाकली आहे. जिरी आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये बटाट्याचे काप घातले. वाफेवरती हे बटाट्याचे काप चांगले परतून घ्यायचे आहेत. ते पटकन शिजण्यासाठी चिमूटभर मीठ यामध्ये मी टाकले आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. येथे मीठ घातल्यामुळे बटाटे पटकन शिजले आहेत. झारेने इथे बटाटा दाबला असता बटाट्याचा पटकन तुकडा पडतो, याचा अर्थ बटाटा छान शिजला आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालू. कांदा जास्त परतायचा नाही, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता हिरव्या मिरचीचे तुकडे घालूयात. या स्टेजला मिरच्या घातल्यामुळे पोहे तिखट होत नाही. हे 1 मिनिट परतून घेऊ आणि आता यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता या स्टेजला घातल्यामुळे कढीपत्त्याचा रंग बदलत नाही आणि वासही छान राहतो. आता आपला कांदा चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घालत आहे.
पोहे करताना हळदीचा वापर नेहमी कमी करावा. जास्त हळद घातली तर पोह्यांना लालसर कलर येतो, त्यामुळे पाव चमचा हळद येथे पुरेशी आहे. यामध्ये आता मीठ घालू. यानंतर थोडीशी साखर घालूया. या स्टेजला मीठ आणि साखर घातल्याने ती पोह्यांना चांगली मिक्स होते. यानंतर पोहे घालू आणि चांगले हलवून मिक्स करूया. पोह्यांबरोबरच यामध्ये तळलेले शेंगदाणेही घातले आहेत. आता तळापासून हे पोहे चांगले हलवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया. उरलेली कोथिंबीर गार्निशिंग करताना घालायची आहे. कोथिंबीरीमुळे पोह्यांची चव अगदी छान लागते. हे पोहे आता चांगले मिक्स करून घेऊ. यावर 1 मिनिट झाकण ठेवू, म्हणजे 1 मिनिट त्याला चांगली वाफ बसेल. आता आपले गरमागरम कांदा बटाटा पोहे तयार झाले आहेत. यावर आता ओला नारळ आणि कोथिंबीरीने हे गार्निश करून घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.